yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान व जिल्हा रुग्णालय जळगाव आणि राज्य आरोग्य सोसायटी महाराष्ट्र शासनांतर्गत सुरू असलेल्या चार दिवसीय मोफत रोगनिदान दंत व शस्त्रक्रिया शिबिरात शुक्रवार दिनांक पंधरा march रोजी चारशे सदोतीस रुग्णांची तपासणी करण्यात आली व यातील अकरा रुग्णांवर दुपारी तीन वाजून तीस मिनिटापर्यंत यशस्वीरित्या शस्त्रक्रिया देखील पार पाडण्यात आल्या. शस्त्रक्रिया झालेल्या या रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू असून सदर शिबिर अजून शनिवार आणि रविवार असे दोन दिवस चालणार आहे. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये गुरुवार दिनांक चौदा मार्चपासून चार दिवसीय सर्वरोग निदान दंत व शस्त्रक्रिया शिबिर सुरू झाले आहे. या शिबिरात दुसऱ्या दिवशी शुक्रवारी चारशे सदोतीस रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच शिबिरात तज्ज्ञ doctor Sachin Ahire, doctor Swapnil Kalaskar, doctor Prachi Suratwala, doctor Neeta Bhole, doctor Rupali Kalaskar, रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Raju Talvi, doctor Tushar Sonawane, doctor Prashant Jawade, doctor Kishor Wani, नेत्रचिकित्सक अधिकारी युवराज ठोंबरे यांच्या वतीने अकरा रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. सदरील शिबिर हे रविवारपर्यंत अजून दोन दिवस चालणार आहे. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बायेकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील, नोडल अधिकारी डॉक्टर सुशांत सुपे, डॉक्टर वैशाली निकुम यांच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र जवरे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, माधुरी ठोके, नेपाली भोळे, सरला परदेशी, वैशाली बैरागी, संगीता गावित, पूनम सोनवणे, पी एम पाटील, कांचन चौधरी, वसंतकुमार सदाशिव, रवींद्र माळी हे परिश्रम घेत आहे. हां.
पानी में कान में से टीप आता क्या?
नहीं.
है ना?
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.